धनुभाऊ, तुमचा इंदोरमध्ये मर्डर झाला असता, पण भय्यूजी महाराजांनी तुम्हाला वाचवलं. तुम्ही कोणत्या हॉटेलवर होतात हे देखील मला माहिती आहे, पण मी सगळंच आता काढणार नाही असं म्हणत गंगाखेडचे आमदार रत्नाकर गुट्टे यांनी खळबळजनक गौप्यस्फोट केला. आणि ऐन प्रचाराच्या शेवटच्या टप्प्यात रत्नाकर गुट्टे यांनी केलेल्या या धक्कादायक खुलास्यामुळे सर्वांच्याच भुवया उंचावल्या. पण त्यांनी केलेल्या दाव्याप्रमाणे खरोखरच धनंजय मुंडेंच्या मर्डरचा कट रचला होता का? त्यांच्या हत्येचा कट रचण्याचं एवढं धाडस नेमकं कुणी केलं होतं? रत्नाकर गुट्टे यांचा तो दावा नेमका काय आहे हे सगळं समजून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पण तत्पूर्वी जर तुम्ही आमचं चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर ते नक्की करा. नमस्कार, मी भाग्यश्री, आपण पाहताय bakharlive. तर काही दिवसांपूर्वीच नगरपंचायत निवडणुकीच्या प्रचारासाठी धनंजय मुंडे, पंकजा मुंडे गंगाखेडला गेले होते. तेव्हा त्यांनी रासपचे आमदार गुट्टे यांनी शेतकऱ्यांच्या नावावर 1600 कोटी रुपयांचं कर्ज उचललंय असे आरोप करत त्यांनी थेट नीरव मोदींसोबत त्यांची तुलना केली होती. तेव्हा प्रचार संपण्याच्या पूर्वसंध्येला गंगाखेड इथं आयोजित करण्यात आलेल्या सभेत आमदार रत्नाकर गुट्टेंनी माजी मंत्री धनंजय मुंडेंवर पलटवार केला आणि मागील काही वर्षात तुमच्यावर बरेच आरोप झालेत, पण मी कधीच तुमच्या विरोधात एकही शब्द काढलेला नाही, पण तुम्ही आता स्वतःहून गंगाखेडला आलात, माझ्या विरोधात बोललात, त्यामुळे मी आता तुमच्या विरोधात बोलल्याशिवाय राहणार नाही असं म्हणत मुंडेंवर घणाघात करायला सुरुवात केली. पण सध्या जरी या रत्नाकर गुट्टेंनी निवडणुकीच्या अनुषंगानं धनंजय मुंडेंवर आरोप केले असले आणि त्याबद्दलचे काही खुलासेही केले असले तरी रत्नाकर गुट्टे आणि धनंजय मुंडे यांच्यातला संघर्ष तसा जुनाच आहे. कारण हे रत्नाकर गुट्टे मूळचे बीड जिल्ह्याच्या परळीचेच, मात्र त्यांनी परळी विधानसभा मतदारसंघाला लागून असलेल्या परळी जिल्ह्यातील गंगाखेडमधून राष्ट्रीय समाज पक्षाच्या माध्यमातून आपल्या राजकारणाला सुरुवात केली. 2019ला ते निवडून आले. या काळात त्यांच्या मालकीच्या अनेक कंपन्यांवर फसवणुकीचा आरोप झाले. तसंच तेव्हा त्यांची 255 कोटी रुपयांची मालमत्ता जप्त केली होती. तेव्हापासूनच रत्नाकर गुट्टे आणि धनंजय मुंडे यांच्यात राजकीय संघर्ष दिसून येत होता. म्हणूनच 2024च्या निवडणुकीत रत्नाकर गुट्टे यांना निवडणुकीत हरवण्यासाठी धनंजय मुंडेंनी विशेष प्रयत्न केले होते. त्यांच्या विरोधातील उमेदवाराच्या पाठीशी विशेष ताकद लावली होती अशी देखील चर्चा त्यावेळी झाली. त्यामुळेच धनंजय मुंडेंनी आपल्या विरोधात ताकद लावली म्हणून रत्नाकर गुट्टे आणि धनंजय मुंडे यांच्यात मोठ्या प्रमाणात राजकीय संघर्ष निर्माण झाला होता. त्यामुळेच आता जेव्हा नगरपंचायत निवडणुकीच्या निमित्तानं हे दोन नेते प्रचारासाठी आमने सामने आले तेव्हा त्या निमित्तानं त्यांच्यातला जुना संघर्ष चव्हाट्यावर आला. म्हणूनच रत्नाकर गुट्टेंनी धनंजय मुंडेंवर तीव्र शब्दात घणाघात करून एक जुना घटनेला उजाळा दिला. आणि भय्यू महाराज आता हयात नाहीत, मात्र तुमचा इंदोरमध्येच मर्डर झाला असता भय्यू महाराजांनी तुम्हाला वाचवलं. तुम्ही कोणत्या हॉटेलवर होतात हे देखील मला माहिती आहे, पण मी आता ते सगळं काढणार नाही असं म्हणत धनंजय मुंडेंच्या मर्डरबद्दल धक्कादायक गौप्यस्फोट केला. मात्र त्यानंतर लगेचच विषय बदलला आणि मर्डरचा विषय बाजूला सोडून राजकीय मुद्द्यांना त्यांनी हात घातला आणि थेट धनंजय मुंडेंची लायकीच काढायला सुरुवात केली, ज्यात त्यांनी तुमची लायकी नसतानाही गोपीनाथ मुंडेंनी तुम्हाला सगळं दिलं, तुम्हाला तिथेही पंकजाताई यांच्या विरोधात निवडणूक लढायचीच होती असं म्हणत त्यांच्यावर घणाघाती आरोप केले. तसंच धनंजय मुंडेंनी आपल्याला नीरव मोदींची उपमा दिली होती, त्यांचा बदला घ्यायचा म्हणून त्यांनी मुंडेंची थेट विजय माल्याशी तुलना केली आणि विजय माल्याच्या आणि तुमच्या आवडीनिवडी एकच आहेत असं म्हणत तुम्ही गंगाखेडला आला, मला तर परळीला यायला फक्त 15 मिनिटं लागतात असं म्हणत मुंडेंना नडण्याची तयारीही दाखवून दिली. मात्र हे सगळं जरी असलं तरी रत्नाकर गुट्टे यांनी केलेल्या गौप्यस्फोटानंतर खरंच धनंजय मुंडेंच्या मर्डरचा कट रचला होता का? त्यांच्या बोलण्यात जर तथ्य असेल तर तो कट नेमका कुणी रचला होता? भय्यू महाराज हयात असताना इंदोरमध्ये अशा काय घडामोडी घडल्या होत्या याबद्दल माध्यमांमध्ये चर्चा सुरू झाली. त्यामुळेच आता रत्नाकर गुट्टे यांच्यामुळे चर्चेत आलेल्या धनंजय मुंडेंच्या मर्डरच्या कटाबद्दल आणखी काय काय नवीन खुलासे होणार आहेत, ते प्रकरण भय्यू महाराज हयात असतानाच होतं, त्यामुळे आता त्या प्रकरणाचे काही धागेदोरे सापडतील का? या सगळ्यांची उत्तरं येत्या काळात मिळतील. तोपर्यंत हा व्हिडिओ कसा वाटला तो जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.